तर बघा, व्हिडिओद्वारे मी तुम्हाला सांगते माझी कहाणी आणि ह्याच्यामध्ये कुठलंही काहीही खोटं नाही. जे बी काय मी अनुभवलंय ना ते फक्त व्हिडिओद्वारे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. त्याच्या पहिलं तुम्हाला एक विनंती करते, जर तुम्ही आपलं पाठीमागचं व्हिडिओ नसतील बघितलं तर नक्की बघा, म्हणजे तुमच्या लक्षामध्ये येईल इथून पुढं मला काय सांगायचंय, बाकी काय नाही. चला, तुमचा जास्त न टाइम घेता व्हिडिओला स्टार्ट करते. तर बघा, मी निघाले होते गावी. आता गावी कशाला, तर माझ्या भावाच्या लग्नाला निघाले होते. ज्यावेळेस मी गावाला पोचले त्यावेळेस मी या पुण्याच्या लोकांचा आणि जी बी अलिबागला पोरं होती त्यांचा विचारच सोडून दिला. मी माझी दंग झाली लग्नामध्ये. आता दंग झाल्यावरती गावाला गेल्यावरती काय माझा फोन लागत नव्हता. ही इकडं पोरं परेशान फोन करू करू मला, पण माझा लागत नव्हता. आणि माझी मैत्रीण जी होती स्वाती नावाची, तिचा पण फोन लागत नव्हता, कारण गावाला रेंजचं प्रॉब्लेम असत्यात, त्यामुळं फोनही आमच्या दोघींचंही लागत नव्हतं. मग ही पोरं परेशान. मग लग्न जे होतं माझ्या भावाचं ते आमच्या तिथं नव्हतं, म्हणजे आमच्या गावात नव्हतं, गावाच्या लांब होतं थोडंसं लग्न. जे आमचं बाजारचं गाव आहे ना, अगं तिथं लग्न होतं. मग लग्नाला आम्ही सगळेजण आलो. नसरापूर म्हणून गाव आहे, तिथं हॉल होता, तिथं लग्न होतं. मग तिथं आल्यावरती तिथं तरी काय, मी माझ्या धुंदीमध्ये, आता भावाचं लग्न म्हणल्यावरती मी कलवरी कलवरी काय साधी नटटलेली होई. मी माझ्या धुंदीमध्ये मी काय फोन लक्ष दिलं नव्हतं, काय नव्हतं, फोन कुणीकडे होता ते सुद्धा मला माहिती नव्हतं. ही पोरं इकडं बेजार फोन करू करू मला. आणि मग ज्या दिवशी लग्न होतं त्या दिवशी झालं असं, जी माझी मैत्रीण होती स्वाती नावाची, तिचा फोन आम्ही ज्यावेळेस रेंजमध्ये आलो त्यावेळेस तिचा फोन, तिला खडाखड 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 फोन कुणाचं तर ह्या पोरांचं. आणि पोरं म्हणायची फक्त रुपाली मॅडम कधी, रुपाली मॅडम कधी. मग स्वाती मला सांगायची, सांगितलं बरं का एकदा दोनदा, पण मी इतकी बिझी होते, इतकी घाई गडबडीत होते मी, तर तिचं एवढं मनावच घेतलं नाही तिचं बोलणं मी स्वातीचं. पण म्हणलं स्वाती लईच म्हणायला लागली, बाई लई फोन येते त्यांचं सकाळपासून, काय आहे ती बघ म्हणली तू. पण गावाला असं असतं या, म्हणजे 10 वर्षापूर्वी तर आमच्या वेळेला असं होतं की जर आपण जर कधी फोनवरती एकटी पोरगीचं बोलायचं म्हणलं ना, तर गावाकडची लोक अशी बघायचीत ना, जसं काय म्हणजे कोण ही पोरगी आतंकवादीची. म्हणजे मी फोनवरती जर बोलायचं म्हणलं ना तर मला तिकडूनही भीती असायची. आता भीती ह्याची की जर मी फोनवरती जास्त वेळ बोला तर गावाकडची माणसं म्हणजे वेगळाच विचार करतात ना की बाबा काय नाही ह्या पोरीचं नक्कीच लफडं असणार आहे काहीतरी. म्हणजे नको ते पण ताप माझ्या डोक्याला, म्हणून मी टाळाटाळ करत होते. म्हणजे मला माहिती होतं ह्या पोरांचाच फोन येणार आहे स्वातीला, दुसरा नाही. म्हणून मी स्वातीला म्हणायचे की राहू दे, कटकर कटकर अशी सारखी सारखी म्हणत होती. पण ही पोरं ऐकत ऐकणार. मग नवीला जाणे असं झालं, मला फोनवरती बोलायलाच लागलं. बरं बोलायला पण मला काय जास्त वेळ बोलता येत नव्हतं. तर का तर गावाकडची लोक म्हणजे जास्त वेळ जर आपण फोनवरती बोला तर परत त्यांची नजर अशी माझ्यावरती नुसती कावळ्यासारखी की नक्की ही बोलते कुणाबरोबर फोनवरती. मग त्यातमध्ये मी दोनच शब्द बोलले त्या पोरांबरोबर. त्यातले एका पोरगं मला म्हणलं की मॅडम, तुम्ही लवकरात लवकर पुण्याला या, आम्ही सगळेजण पुण्याला आलोया. आता मी तर हँगच झाले, हँग मी ह्याच्यामुळं झाले की ही पोरं सगळी पुण्याला येणं ह्यांच्यासाठी शक्य नव्हतं, पण ही आली कशी काय आणि मला पण अर्जंट का बोलावत्यात पुण्याला? माझ्या तर मनामध्ये हजार प्रश्न उभं राहिलं. पण आता नवीनच होता, मला लग्न टाकून तर मी जाऊ शकत नव्हते ना. मग तो दिवस कसा तरी गेला लग्नाचा, व्यवस्थित लग्न पार पडलं, तो दिवस गेला. पण मला तर मानसिक टेन्शन झालेलं. बरं टेन्शन ते एकच नव्हतं, दुसरं पण टेन्शन माझ्या पाठीमागं लागलं होतं. इकडं इकडं असं टेन्शन लागलेलं पाठीमागं की घरातल्यांनी मला लग्नाचं स्थळ बघितलं होतं. म्हणजे ती आमच्या पाहुण्यातलीच लोकं होती आणि ती म्हणजे लग्नाला पण आली होती आणि मुलगी बघण्यासाठी पण, म्हणजे मुलगी बघण्याचा पण लग्नातच कार्यक्रम त्यांनी ठरवला होता. म्हणजे हे घरातल्यांचं आणि त्यांचंच बोलणं झालं होतं, हे मला काय माहिती नव्हतं. मग झालं असं की त्यांना तर मुलगी पसंत झाली, म्हणजे जरा पुण्यात राहत होते, जरा उजाळली पण होते वाईस आणि चांगली टापटीपमध्ये होते. आता खेडेगाव ला राहणाऱ्या पुरी जरा गबाळ्याच असतात ना, म्हणजे एवढ्या असतात शेता भातातनी कामं करायला लागतात, मग गबाळ असते ना माणूस. मग जरा मी पुण्यात राहत होते, जरा स्टँडर्ड राहत होते, मग त्यांना मी लगेच पसंत झाले. आणि कसं झालं, ते आमच्या पाहुण्यातलं असल्यामुळं म्हणजे काय बघायलाच लागलं नाही की खानदान आणि फिनदान असलं काय बघतात ते बघायलाच लागलं नाही. त्यामुळं आमच्या घरातल्यांचा तो आमच्या घरातले तर उलटेच उड्या आणायला लागली. म्हणजे इकडं भावाचं लग्न झालं, इकडं लगेच पुरीचं ठरतंय, चांगल्या घरात पोरगी जाते. आमच्या घरातल्यांचा आनंद म्हणजे पोटात त्यांच्या मायना, सगळीजण खुश, फक्त मी एकटीच नाराज. आता मी नाराज ह्यासाठी अशी काय नव्हतं बरं का, नाराज ह्यासाठी ह्यांच्यासाठी, कारण असं काय मी पहिलंच सांगितलंय तुम्हाला की हे काय माझ्याबरोबर लग्न करणार नव्हतं. त्यामुळं मग माझं काय प्रेम म्हणजे जरी आपण प्रेम करत असलो तरी ते प्रेम मनातच ठेवू नये, ठेवायला लागलं असतं मला. कारण की हे माणूस हे असलं म्हणजे ह्यांना मी तवाच ओळखलं होतं, ज्यावेळेस त्या पुरीची एंट्री झाली तवाच, तवा ह्यांचा विषय मी मनात काढून टाकला होता. बरं मला टेन्शन ह्याचं आलेलं की आता जर हे फिक्स झालं माझं लग्न तर मला तर ही आमच्या घरातली पुण्याला लावणार नाहीत आणि ह्या पोरांचं नक्की काय प्रॉब्लेम आहेत त्याचा सुद्धा उलगडा मला गावत नव्हता की नक्की काय झालं ह्या पोरांना, कशाचं टेन्शन आलं असेल आणि ही पोरं पुण्याला कसे काय, म्हणजे माझ्या मनामध्ये इतकं प्रश्न उभं राहिलं होतं. पण त्या प्रश्नाचं उत्तर म्हणजे मी फोनवर पण धड बोलू शकत नव्हते आणि काहीच नव्हते, म्हणजे इतकी मी गांगून गेले होते. नक्की माझ्या दोन डोक्याला टेन्शन, ह्या पोरांचं पण आणि हे स्थळ आले ह्याचं पण टेन्शन आलेलं. आता लग्न हे उरकलं, सगळं जिथल्या तिथं झालं, म्हणजे माझं पण लग्नाचं सगळेजण बोलाचाली करायला लागली. तर बरं झालं असं की मला आता काय पण करून पुण्याला जायचं होतं. आता पुण्याला जाणार कसं काय? मग मी घरातल्यांना म्हणलं की मला आहे ना तुम्ही एक केस सुटली त्यातमध्ये. तर बघा झालं असं. मग मी घरात त्यांना काय म्हणलं की मला आहे ना माझं जे सामान आहे पुण्यामध्ये ते मला आणायला जायलाच लागेल. माझं लय सामान आहे, कपडे बिपडे आहेत, बॅगा बिगा आहेत माझ्या, मग ते मी घेऊन येते. तुम्ही म्हणताल ना त्या पोरासंग मी लग्न करायला तयार आहे. आता नाही व्हायचं म्हणावं तर ह्या घरातल्यांच्या मनामध्ये वेगळंच काहीतरी संशय माझ्याबद्दल यायचा, म्हणून मी त्यांना तसं सांगितलं. पण तसं सांगून पण तुम्हाला वाटतंय घरातली ऐकणार होती? अजिबात नव्हती ऐकणार, कारण लय दिसत नाही आणि लय मुश्किलीने मी त्यांच्या हातामध्ये लागली होती. त्यामुळं घरातली ही माझं म्हणजे शब्द पण माझं ऐकून घेत नव्हती. घरातल्यांनी इतकी माझ्या भोवती म्हणजे काय काय तरा केली मी तुम्हाला सांगू शकत नाही. मी नाही जावी पुण्याला म्हणून, पण मला हे जाणं हे लय गरजेचं होतं, कारण की ही पोरं जी आहेत ही प्रॉब्लेममध्ये फसली होती. त्यामुळं मग मला जाणं हे गरजेचं होतं काही पण करून पुण्याला. आणि मी जास्त फोनवरती पण बोलू शकत नव्हते, कारण माझ्या फोनला तर गावाला रेंज नव्हती. पण हिथं म्हणजे ज्या पण वेळेस आम्ही नसरापूरला होतो तेव्हा सुद्धा मी बोलू शकत नव्हते, कारण घरातली अजून इतर लोक पाहुणे रावळे आहेत ती वेगळ्या दृष्टिकोनाने. त्या वेळेमध्ये 10 वर्षापूर्वी लय वेगळा काळ होता. असं पुरी बिरी एवढ्या फोनवरती बोलणं म्हणलं ना की माणसं एक शकच्या बा ह्यानीच त्या मुलींकडे बघणार, असं होतं त्या वेळेला, म्हणजे आमच्या वेळेला 10 वर्षाच्या पाठीमागं. मग बघा, मग कसं बस कसं बस मी इतकं हे करून विनवण्या करून सुद्धा ती ऐकत नव्हती. मग माझी आजी होती बरं का, माझी आईची आई लय चांगली होती. मी तिला आहे ना डिटेलमध्ये सगळं काही सांगितलं, असं असं झालंय म्हणलं. ती आता नाही राहिली, 2 महिने झाले बघा, ती देवा घरी गेली या. तर माझी आजी लय माझी म्हणजे आजी आहे ना माझ्या मैत्रीप्रमाणेच होती. म्हणजे इतकं मी काही पण गोष्टी तिच्याबरोबर शेअर करायच्या, अशा पुरीसारख्या, म्हणजे जसं आपण मैत्रीला कुठल्या पण गोष्टी शेअर करतो ना मैत्रिणीला, तसं मी माझ्या आजीला पण सांगायचे, आय बाई असं असं आहे. पण बाई आमची ना ऐकून घ्यायची आणि एक चांगला सल्ला द्यायची. लय भारी होती माझ्या आईची आई ना, इतकी स्वभावाने चांगली. पण माझ्या वडिलांच्या तिकडची माणसं सगळी लय स्ट्रेक म्हणजे अजून पण आहे, स्ट्रेक पण आहेत आणि लय खतरनाक पण आहेत. मग आजीला मी सगळं काय सांगितलं. मग आजी मला म्हणली, तू काय कर, आज जा आणि उद्या लगेच ये, माया भरवशावरती मी तुला लावते, आज जा उद्या. मी म्हणलं ठीक आहे, म्हणलं जाते आणि मी येते म्हणलं. मी पुण्याला निघाले. आता पुण्याला निघाले तर तिथं पण जाऊन पोर जशी मी बोगद्याच्या पलीकडे गेले तसं ह्या पोरांचं फोन, अजून त्या पुण्यातल्या सरांचं फोन. ते सर मला म्हणायचं, रुपाली तू, म्हणजे त्यांना पण माहिती झालं ना की हिचा फोन लागतोय म्हणल्यावरती ही पुण्याला आलेली. मग रुपाली तू लगेचच्या लगेच ऑफिसवरती ये. आणि पोरांनी लय मोठा कांड केलेला आहे. पोरं तिकडून मला फोन करायची, रुपाली मॅडम त्या सरांकडे जाऊ नका बरं का, ते तुमच्या डोक्यामध्ये काय पण भरावते आलं आणि तुम्ही परत त्यांच्या बोलण्याला म्हणजे बोलण्याला परत त्यांच्या बाजारात आलं की नाही नाही सर तुमचं बरोबर आहे, तुम्ही इकडं या. म्हणजे ते सर मला तिकडं बोलवायचं, हे पोरं मला, पण मला आहे ना विश्वास होता हे सर खोटं बोलतात आणि पोरं खरं बोलतात. पण जाता जाता मला थोडासा कानावसा लागला की सरांनी त्या पोरांच्या नावाने कंप्लीट केलेली आहे. आणि कंप्लीट अशी केलेली आहे की त्यांनी माझं 4-4.5 लाखाचं जी प्रोडक्ट आहे, जे औषधाच्या बाटल्या आहेत, ते त्यांनी माझ्या फरार केलेले आहेत आणि ही पोरं बेपत्ता झालेली आहेत. अजून दुसरी एक कंप्लेंट अशी होती, 2 कंप्लीट केल्या होत्या. जी ती मॅडम होती ना, तर तिचं पण काहीतरी सोनं का काहीतरी ह्या पोरांनी घेऊन फरार झालेली आहेत अशी त्या पोरांवरती. त्यामुळे ती पोरं अशी हादरलेली तर विचारूच नका, म्हणजे घाबरून आहे ना त्या पोरांना, म्हणजे असतंय ना, मी सुद्धा हादरलेले. तर मी म्हणलं आता एवढा मोठा ह्या सरांनी ह्या पोरांवरती आळ घेतलेला आहे, म्हणजे एक फूट नाटे चोरीचं, मला पूर्णपणे खात्री होती, मला गॅरंटी पण होती पोरं कुणीही अशी चोरटी नाही तर आणि असं करणार सुद्धा नाही. पण झालेलं असं ह्या सरांना वाटत होतं आता एवढी मी चांगलं सगळं जमावलेली आहेत पोरं, सगळी ग्रुप केलेला आहे आणि आता ग्रुप फुटतोया, त्याच्या कानावरती हे सगळं पडलं. कारण पोरं तिथून निघालीत ना त्यावेळेसच त्या मॅडमनी सराला सांगितलेलं असणार आहे की आता ह्या ग्रुप फुटलेला आहे आणि हा ग्रुप कसा परत एकत्र करायचा ते तुझ्या हातात आहे. मग सरांनी, तो सर इतका जे टॅलेंटेड होता ना, कुठल्या म्हणजे कोणत्या माणसाला कसं आपल्या जाळ्यात ओढायचं आणि कुठल्या माणसाला कसं पटवून द्यायचं हे एवढं टॅलेंट होतं त्या सरांकड. तर मी म्हणते माझ्या जिंदगीत असा माणूस कुठं मला भेटलाच नाही, असलं तर टॅलेंटेड माणूस होता. आणि पण ते टॅलेंट आहे ना त्यांनी नको तिथेच लय वापरलं की चांगली जी माणसं आहेत ना त्यांना पण त्यांनी दूर केलं त्याच्या चांगल्या टॅलेंटमुळं. त्यांनी काही चांगली माणसं पण म्हणजे काही वाईट गुण पण वाईट पण टॅलेंट त्याच्यामध्ये भरलं होतं की नको तिथं लय त्याला त्याचं डोकं चालायचं. मग ते वाईट टॅलेंटमुळं चांगली पण माणसं त्यांनी गमावली हाताने. की चांगलं चाललं होतं ना, आम्हाला 4-4 रुपये दिलं असतं, आम्ही पण चांगलं मन लावून काम केलं असतं ना. पण झालं असं, व्हिडिओ लईच मोठा होतोय तर 2च मिनिटं सांगते मी आणि व्हिडिओ स्टॉप करते, कारण की कसं व्हिडिओ लईच मोठा होतोय. मग व्हिडिओ मोठा झाला, मला पण वाटतंय सगळं एक खाटा सांगून टाकावं, पण व्हिडिओ लई मोठा होतोय. तर बघा झालं असं, मग हे जाता जाताच बरं का फोनवरती आहे ना, मला जाता जाताच हे थोडंफार कानावसा ह्याचा पडला होता की असं असं कंप्लीट केलेली. पण आता मी पण हँग झालेले, एकतर बाप जन्मी कुणाला माहिती आहे पोलीस, अजून पोलीस चौकी हे ना असं, म्हणजे पहिलं 10 वर्षापूर्वी पोलिसांना पण किती, म्हणजे आता पण भेटतात, पण त्यावेळेला किती भ्यायचे. आणि महत्वाचं म्हणजे ही पोरं सगळी जी होती ना 7-8 जण, ही शिकलेली होती, ह्यांच्या पुढं ह्यांचं करिअर होतं. जर एखादी जरी कंप्लीट एखाद्या पोराच्या नावावरती असली तर पुढं त्यांना नोकरी लागायची म्हणले तर लय अवघड होईल. त्यामुळं पण पोरं लय बेत होती आणि त्यांना पुढं त्यांचं करिअर करायचं होतं. त्यामुळं पण मग मला इतकं त्या गोष्टीचं वाईट वाटत होतं. म्हणजे ज्या पण वेळेस मी गावी होते ना त्यावेळेस स्वातीला पण ह्या गोष्टी सगळ्या सांगितल्या होत्या, असं असं आहे. स्वातीने पण माझ्या कानावरती मग मला आहे ना काही पण करून म्हणजे घरातल्याला खोटं नाटक करून मला पुण्याला यायचं होतं. तर मी बघा माझ्या जीवाचा आटापिटा करून इतकं इनावण्या करून पुण्याला आले. तर पुण्याला येऊन मला हे सगळं असं भयंकर कळालं होतं. तर बघा ज्या पण वेळेस आम्ही भेटलो त्यावेळेस काय म्हणजे नक्की आमच्यात काय बोलणं झालं आणि नक्की काय कंप्लेंट केली खरोखर म्हणजे हे थोडंफार कळालं होतं आम्हाला, कन्फर्म माहिती नव्हतं की काय कुणा कुणावरती कंप्लेंट केली. तर हे सगळं मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. आणि संपूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं मनापासून धन्यवाद करते. व्हिडिओ लय मोठा होतोय, बाकी काय नाही, मी सांगेल सगळं, पण व्हिडिओ लय मोठा होतोय. ठेवते बरं का आता.